महाराष्ट्राच्या विकासाची चौफेर घोडदौड सुरू असताना त्यात खोडा कसा घालायचा याचा विरोधकांनी चंगच बांधलाय. आज महाराष्ट्राचा जो कायापालट होतोय ते आघाडीला खुपतंय.
या युतीच्या काळामध्ये महाराष्ट्रात आम्ही गुजरातच्याही खाली गेलो. या सगळ्या खंत आमच्या मनात आहेत आणि त्या सगळ्यांची दुरुस्ती करण्याचं काम आम्ही भविष्यकाळात.
जयंत पाटील, तुमचे जरी असे म्हणणे असले तरी आकडे मात्र वेगळेच सांगतायत.
देशामध्ये हाफ ट्रिलियनचं मार्क पार करणारा पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे आणि लवकरच आपण ट्रिलियन डॉलरकडे देखील निश्चितपणे वाटचाल करू.
मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा याचे तंतोतंत पालन करत महाराष्ट्र या देशात पहिल्या नंबरवर कसा राहील यासाठी युती सरकार प्रयत्न करत असताना आघाडीकडून मात्र जनतेची वारंवार दिशाभूल केली जाते. विचार करा.